यहोवा देव यशया संदेष्ट्यामार्फत म्हणतो, पृथ्वी ही यहोवा देवासमोर वाळूच्या कणासारखी आहे व तिच्यावरील राहणारे टोळासारखे आहेत. मग माणसाच्या मूर्ती बनवून त्यांना संत बनवावे का? यशया अध्याय 40 ओवी 12 ते 31. यहोवा परमेश्वर म्हणतो, कोणी आपल्या चुळक्याने जळे मापली आहेत काय? आणि कोणी आपल्या विताने आकाशाचे माप केले आहे काय? आणि कोणी पृथ्वीची सर्व धूळ मापाने मापली आहे काय? आणि कोणी काट्याने पर्वत व ताजव्याने डोंगर तोलले आहेत? यहोवा देवाच्या आत्म्याचे मार्गदर्शन कोणी केले आहे? किंवा कोणी त्याचा मंत्री होऊन त्याला शिकवले आहे? आणि यहोवा देवाच्या आत्म्याने कोणापाशी मसलत मागे विचारली? आणि कोणी ती त्याला दिली? आणि कोणी त्याला न्यायाचा मार्ग शिकवला? किंवा कोणी त्याला ज्ञान शिकवले? किंवा कोणी त्याला बुद्धीची वाट दाखवली? यहोवा देवाने दाखवली. यहोवा देव म्हणतो, पहा, राष्ट्रे पोहऱ्यातल्या बिंदूसारखी आहेत आणि तराजूच्या पारड्यात पडलेल्या बारीक धुळीप्रमाणे मोजली आहेत. म्हणजेच राष्ट्रे ही यहोवा देवासमोर वाळूच्या कणासारखी पण नाही. तो द्वीपे अणुसारखी उचलतो आणि लबानोन जाळायला पुरत नाही व त्यातले पशु होमार्पणाला पुरत नाही. यहोवा देवाच्या दृष्टीने सर्व राष्ट्रे त्याच्यापुढे काहीच नाही. त्याच्या हिशोबाने ती शून्यता व व्यर्थता यापेक्षा कमी आहे. तर आपण यहोवा देवाला कोणाची उपमा द्याल आणि कोणती प्रतिमा त्याच्याशी लावून पाहाल? मूर्ती तर कारागिराने ओतून केलेली आहे आणि सोनार तिला सोन्याने मढवतो व रुपयाच्या साकळ्यात तिच्यासाठी ओततो. अर्पण देण्याविषयी असमर्थ असा जो दरिद्री आहे तो न कुजलेले लाकूड निवडतो. मग ढळणार नाही अशी कोरीव मूर्ती तयार करायला तो शहाणा कारागीर शोधून आणतो. यहोवा देव म्हणतो, तुम्हाला कळले नाही काय? तुम्ही ऐकले नाही काय? मी प्रारंभापासून तुम्हाला सांगितले नाही काय? पृथ्वीचे पाय घातले तेव्हापासून तुम्हाला समजले नाही काय? मी पृथ्वीच्या वरील मंडलावर बसतो, तो मीच आहे, आणि तिच्यावरील राहणारे सर्व टोळासारखे आहेत. यहोवा देव आकाशे मलमलीप्रमाणे पसरवतो आणि राहण्यासाठी ती डेऱ्याप्रमाणे विस्तारतो.
यहोवा देव अधिपतींना शून्यप्रत करतो, तो पृथ्वीतल्या न्यायाधीशांना व्यर्थ बनवतो. आणि जे लाजवले नाही तोच, होय, जे पेरले नाही तोच, त्याचा बुडका भूमीत मुळावला नाही तोच, तो त्याच्यावर फुंकर घालतो आणि सुकून जातात, आणि वादळ त्यांना दसकटासारखे उडवून देतो. तर मग मी कोणाच्या बरोबरीचा व्हावे म्हणून तुम्ही मला कोणाची उपमा द्याल, असे तो पवित्र देव यहोवा म्हणतो. यहोवा देव म्हणतो, तुम्ही आपले डोळे वर लावून पहा, यांना कोणी अस्तित्वात आणले? जो त्याचे सैन्य घंटीने बाहेर आणतो, तो त्या सर्वांना नावाने हाक मारतो. त्याच्या सामर्थ्याच्या मोठेपणामुळे आणि पराक्रमाप्रमाणे तो प्रबळ आहे, म्हणून त्यातला एकही उणा नाही. हे याकोबा, तू का म्हणतोस, आणि हे इस्राएला, तू का बोलतोस की माझा मार्ग यहोवा देवापासून गुप्त आहे आणि माझ्या देवापासून माझा न्याय सरून गेला आहे? तू जाणले नाही काय? तू ऐकले नाही काय? सनातन देव यहोवा पृथ्वीच्या सीमा अस्तित्वात आणणारा थकत नाही, दमत नाही, त्याच्या बुद्धीचा शोध करता येत नाही. तो थकलेल्याला शक्ती देतो व अशक्ताचे बळ वाढवतो. तरुण देखील थकतील व दमतील आणि तरुण पुरुष अगदी पडून जातील. परंतु जे यहोवा देवाची प्रार्थना करतात ते आपली शक्ती नवीन करतील. ते गरुडासारखे पंखाने वर जातील. ते धावतील तरी दमणार नाही, ते चालतील तरी थकणार नाही, असे यहोवा देव म्हणतो. यहोवा देवाने व येशू ख्रिस्ताने दिलेल्या पहिल्या आज्ञेप्रमाणे आपण एकच यहोवा देवाला भजूया आणि दुसऱ्या कोणालाही कुठच्याही अधिकार यहोवा देवाने दिलेला नाही. स्वतः येशू ख्रिस्त म्हणतो, मी यहोवा देवाच्या आत्म्याने चमत्कार करतो व भूते काढतो. मग पृथ्वीवरील कोणता मनुष्य किंवा स्त्री येशू ख्रिस्तापेक्षा श्रेष्ठ आहे की त्यांना संत बनवून, त्यांच्या मूर्त्या बनवून त्यांना भजावे व ते आरोग्य देतील? हे चूक आहे. यहोवा देव त्याच्या आज्ञेनेच पवित्र आत्मा पाठवून सैतानाला काढून लोकांना आरोग्य देतो. कोणीही संत यहोवा देवाच्या पवित्र आत्म्याला मार्ग दाखवू शकत नाही, तर त्यांना फक्त यहोवा देवच आज्ञा देतो. तर आपण सुद्धा एकच यहोवा देवाला भजूया व कसलीही मूर्ती न करता यहोवा देवाच्या नावाला महिमा देऊया. त्याच्या आपल्या विनंत्या व सुखदुःखी यहोवा देवाच्या पुढे येशू ख्रिस्ताच्या मध्यस्थीने मांडूया, म्हणजे तोच त्या पूर्ण करेल. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira builder. Praise God, hallelujah.